काही गोष्टी, काही कथा या काळाच्या पलीकडच्या असतात. हजारो वर्षानंतरही त्या तितक्याच ताज्या आणि खऱ्या वाटतात. आज आपण अशाच एका प्राचीन बौद्ध जातक कथेबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे एका अशा वरदानाची जे काही क्षणातच एक भयंकर शाप बनलं.
जरा विचार करा की अचानक आकाशातून सोनं, चांदी, हिरे, मोती यांचा पाऊस पडू लागला तर काय होईल? खूप आनंद होईल, बरोबर? पण काय होईल जर हाच आनंद, हाच खजिना मोठ्या विनाशाचं कारण ठरलं तर? ही संपूर्ण कथा याच एका प्रश्नाभोवती फिरते.
तर या सगळ्या कथेच्या मुळाशी आहे एक मंत्र, वेदब्ब नावाचा. हा काही साधासुधा मंत्र नव्हता. असं म्हणतात की योग्य वेळी, म्हणजे जेव्हा ग्रह नक्षत्र एका विशिष्ट स्थितीत असायची, तेव्हा आकाशाकडे पाहून हा मंत्र म्हटल्यास थेट संपत्तीचा पाऊस पडायचा. आणि ही अफाट शक्तीच या कथेतील सगळ्या घटनांचं केंद्रबिंदू आहे.
आता बघा, या गोष्टीत दोन खूप महत्वाची पात्रे आहेत. एका बाजूला आहेत गुरु, एक तसे हट्टी ब्राह्मण, ज्यांना हा शक्तिशाली वेदबद्ध मंत्र माहीत आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे त्यांचा शिष्य, म्हणजेच बोधिसत्व, जे खूप ज्ञानी आणि दूरदृष्टीचे आहेत. एकाला आपल्या शक्तीचा वापर करायचा मोह आहे, तर दुसऱ्याला त्या शक्तीमागे लपलेला धोका अगदी स्पष्ट दिसतोय.
तर गोष्ट सुरू होते एका प्रवासाने. हे गुरु शिष्य जंगलातून प्रवास करत असताना पाचशे दरोडेखोरांच्या एका टोळीच्या तावडीत सापडतात. या दरोडेखोरांना प्रेषक असं एक विचित्र नाव होतं. याचं कारण म्हणजे ते पकडलेल्या लोकांपैकी एकाला खंडणी आणायला पाठवायचे आणि दुसऱ्याला ओलीस ठेवायचे.
आणि इथेच कथेला एक महत्वाचं वळण मिळतं. दरोडेखोर बोधिसत्वांना खंडणी आणायला पाठवतात, पण जाण्याआधी त्यांनी आपल्या गुरुला एक कळकळीचा इशारा दिला. त्यांनी सांगितलं की काहीही झालं तरी त्या मंत्राचा वापर करू नका, नाहीतर तुमचा आणि हा दरोडेखोरांचा सगळ्यांचा नाश अटळ आहे. हा एक खूप महत्वाचा क्षण होता.
तो मंत्र काय देऊ शकत होता माहितीये? सोनं, चांदी, मोती, पोवळे, वैडूर्य, माणिक आणि हिरे या सात मौल्यवान रत्नांचा पाऊस. आता विचार करा, एवढ्या मोठ्या संपत्तीचा मोह टाळणं कुणालाही किती कठीण गेलं असतं.
आणि अखेर तेच झालं ज्याची भीती होती. बोधिसत्व निघून गेल्यावर तो ब्राह्मण अधीर झाला. त्याने शिष्याचा सल्ला धुडकावून लावला. आकाशात ग्रहनक्षत्रांचा तो विशिष्ट योग जुळून आला आणि त्याने तो मंत्र वापरला. आकाशातून संपत्तीचा पाऊस पडला. आणि हाच तो क्षण होता जिथून त्या विनाशाच्या मालिकेची सुरुवात झाली.
ह्या एका चुकीच्या निर्णयामुळे आता फक्त तो ब्राह्मण आणि ते पाचशे दरोडेखोरच नाही, तर तब्बल एक हजार एक लोकांचं भवितव्य त्या खजिन्याशी जोडलं गेलं. म्हणजे तो ब्राह्मण, पाचशे दरोडेखोरांची पहिली टोळी आणि पुढे त्यांना लुटायला आलेली पाचशे दरोडेखोरांची दुसरी टोळी, एकूण एक हजार एक जीव.
आणि मग सुरू झाला लोभाचा रक्तरंजित खेळ. ब्राह्मणाने खजिना देऊन आपली सुटका केली, पण लवकरच दुसऱ्या एका पाचशे दरोडेखोरांच्या टोळीला या खजिन्याबद्दल कळलं. त्यांनी पहिल्या टोळीवर हल्ला केला, त्यांना मारून तो खजिना हिसकावून घेतला. आणि मग जेव्हा त्यांना कळलं की हा खजिना त्या ब्राह्मणामुळे मिळालाय, तेव्हा त्यांनी त्या ब्राह्मणालाही ठार मारलं.
जरा विचार करा, हा हिंसाचार इतक्या झपाट्याने वाढला की काही क्षणातच पाचशे लोक मारले गेले. संपले. आता फक्त दुसरी टोळी आणि तो प्रचंड खजिना उरला होता. पण ही विनाशाची साखळी इथेच थांबली नाही.
त्या खजिन्याने त्या दुसऱ्या टोळीतही फूट पाडली. संपत्तीच्या वाटणीवरून त्यांच्यात वाद सुरू झाले आणि बघता बघता ते एकमेकांना मारायला लागले. आधी अर्धे म्हणजे अडीचशे जण मारले गेले. मग उरलेल्यांमध्ये पुन्हा भांडणं झाली आणि त्यात आणखी दोनशे अठ्ठेचाळीस जण मेले. पाचशे जणांपैकी फक्त दोनच दरोडेखोर जिवंत राहिले. लोभाने त्यांना आतून पूर्णपणे पोखरून टाकलं होतं. आणि लोभाचा शेवट काय असतो हे तर बघाच. त्या शेवटच्या दोघांनीही एकमेकांनाच संपवण्याचा कट रचला. एकाने विचार केला की दुसरा जेवण घेऊन परत आला की त्याला तलवारीने मारून टाकू आणि सगळा खजिना घेऊ. तर जेवण आणायला गेलेल्या दुसऱ्याने त्याच्या जेवणात विष मिसळलं. पहिला यशस्वी झाला. त्याने दुसऱ्याला मारलं आणि मग स्वतः त्याच्याच साथीदाराने आणलेलं विषारी अन्न खाऊन मरण पावला. त्या खजिन्यामुळे एकही माणूस जिवंत राहिला नाही. आता काही दिवसांनी बोधिसत्व पैसे घेऊन परत येतात. पण तिथे त्यांना काय दिसतं? सगळीकडे विखुरलेला खजिना, पण एकही माणूस नाही. त्यांनी पुढे जायला सुरुवात केली तर रस्त्यात त्यांना आपल्या गुरूंचं मृत शरीर सापडलं. आणि त्यानंतर एकामागून एक तब्बल एक हजार मृतदेह. त्या मृत्यूच्या मार्गावरूनच त्यांना संपूर्ण कहाणी समजली. म्हणजे बघा, अपेक्षा काय होती? स्वातंत्र्य आणि श्रीमंती. तो मंत्र एक झटपट उपाय वाटत होता. पण प्रत्यक्षात काय मिळालं? फक्त मृत्यू आणि विनाश. एका व्यक्तीच्या चुकीच्या निर्णयामुळे, एका झटपट उपायाच्या मोहापायी एकाच नाही तर सगळ्यांचंच नुकसान झालं. अगदी मरता मरता त्या शेवटच्या दरोडेखोरांपैकी एकाला हे सत्य कळलं होतं. त्याने स्वतःशीच म्हटलं, अरे रे, लोभ हेच खरं विनाशाचं मूळ आहे. ही या कथेतील एक अत्यंत महत्त्वाची शिकवण आहे. आणि हा सगळा विनाश बघून बोधिसत्वाने जे म्हटले ते या संपूर्ण कथेचं सार आहे. ते म्हणाले, चुकीच्या मार्गाने मिळवलेला फायदा हा कधीच टिकत नाही. उलट तो स्वतःचा आणि इतरांचाही नाश करतो. जसं त्या चोरांनी ब्राह्मणाला मारलं आणि शेवटी स्वतःही मारले गेले. तर या संपूर्ण कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की चुकीच्या आणि अविचारी मार्गाने काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न केला तर ते फक्त निष्फळ ठरत नाही, उलट ते आपल्या आणि इतरांच्याही विनाशाला सक्रियपणे कारणीभूत ठरतं. अगदी या कथेतील ब्राह्मणाप्रमाणे.
ही हजारो वर्षांपूर्वीची कथा आजही तितकीच लागू पडते. ती आपल्याला एक खूप मोठा आणि गहन प्रश्न विचारते. विवेक आणि शहाणपणाशिवाय मिळवलेल्या कोणत्याही गोष्टीची, मग ती संपत्ती असो, यश असो वा सत्ता, त्याची खरी किंमत काय असते? कदाचित ती किंमत आपल्या अपेक्षेपेक्षा खूप खूप जास्त असू शकते.